मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका ही आपल्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर पाहायला मिळते. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता Lakshmi Nivas मालिकेतील एक पात्र मालिकेतून अचानक गायब झालेले आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेत आपल्यांना भावना व आनंदी यांची जोडी पाहायला मिळालेली. मालिकेतील भावना व आनंदी यांच्या जोडीला प्रेक्षकांनी सुद्धा खूपच पसंती दिलेली, परंतु गेल्या कित्येक एपिसोडमध्ये आपल्याला आनंदी ही मालिकेत पाहायला मिळत नाहीये व हे प्रेक्षकांचं सुद्धा लक्षात आलेले आहे. प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात कमेंट्सच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. आनंदीला मालिकेत बोलवा, कित्येक एपिसोड ती मालिकेत दिसत नाहीये, तिची केव्हा मालिकेत एंट्री होणार असं मालिकेचे प्रेक्षक म्हणत आनंदीला परत मालिकेत बोलवा असं म्हणतायत. दरम्यान आनंदी ही मालिकेत का दिसत नाहीये याबद्दल अजून कळलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.